90,000 महाराष्ट्रामध्ये मराठा उद्योजक झालेले आहेत. वेळेवरती व्याज परतावना त्या शेतकरी मराठा समाजाच्या बांधवांना देण्याची जबाबदारी महामंडळाची असते आणि त्यामुळे जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांची आवश्यकता आज महामंडळाला असताना देखील पण महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक MD Mohite यांनी शुक्रवारी जाणीवपूर्वक 61 कर्मचारी त्या ठिकाणी कमी केलेले आहेत. या कमी केलेल्या कर्मचाऱ्यांच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाजाचे जे लाभार्थी आहेत त्यांच्यामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. आज आचारसंहितेच्यामुळे 50 ते 60 कोटीचा व्याज परतावना थकलेला आहे या महाराष्ट्राच्या लाभार्थ्यांच्याकडे आणि अशा प्रकारे जर कर्मचारी 61 कमी केले तर सदर लाभार्थ्यांना जो व्याज परतावना आहे तो अजून 2 ते 3 महिन्यामध्ये देण्यामध्ये असक्षमता राहील. आणि म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांना प्रत्यक्षामध्ये भेटून MDनी केलेल्या कृत्याला ताबडतोब.